आज सुद्धा वाटतं चेन आहे, स्कीम आहे, ऑफर आहे, मेंबर आहे, ओके, असलं करायचं नसतं, असलं आपल्याच्यानं जमणार नाही, आपल्या घरात कधी कुणी केलेलं नाहीये. या व्यवसायाला लोकांचा काय होता मित्रांनो, विरोध होता. माझा पगार 35 ते 40, पण त्या व्यवसायातनं मला महिन्याला 1 लाख रुपये यायला काय झाली, सुरुवात झाली. पण गरीबाला श्रीमंत बनण्यासाठीचा मार्ग जर का कुठला असेल ना मित्रांनो, तर मला असं वाटतं तो डायरेक्ट सेलिंगचा मार्ग आहे. टोचणारं कोण नसेल, बोचणारं कोण नसेल, निंदा करणारं जर का कोण नसेल, तर तो मार्ग तात्काळ सोडा. खऱ्या अर्थानं जर का बघितलं मित्रांनो, तर या व्यवसायाने मला पहिल्या 16 महिन्यामध्ये 1 करोड रुपये कमवून दिले. सब कुछ एक सपने के साथ शुरू होता है, क्योंकि सपने ही ना हो तो खूबसूरत हकीकत कैसे बनेगी? जो इंसान सपने ही नहीं देखता, वो इंसान बिन पर के पंछी जैसा होता है. हम सबके पास भी पर है, लेकिन अक्सर वो हमेशा बंधे रहते हैं भय, अनिश्चितता और विश्वास के अभाव के कारण. पर अब नहीं मेरे दोस्त, क्योंकि अब वक्त आया है सब बंधनों को तोड़कर खुले आकाश में उड़ने का. क्या आप तैयार हो? नमस्कार मित्रांनो, नाव गिरीश गुरव, सातारा सिटीमधनं बिलॉंग करतो. आज जर का पाहिलं मित्रांनो, तर खऱ्या अर्थानं प्रत्येकाचं आयुष्य आणि प्रत्येकाच्या आयुष्यामधला प्रवास हा नक्की नक्कीच स्वतःला एकतर दुःखात नेणारा असतो किंवा एकतर सुखात नेणारा असतो. आणि माझ्या सुद्धा आयुष्याची सुरुवात मित्रांनो अशाच शेतकरी कुटुंबातनं झाली. आई हाऊसवाईफ, वडील शेती, त्याचसोबत जर का बघितलं शुगर फॅक्टरीमध्ये जॉब करायचे. आणि या गोष्टी चालू असताना जर का बघितलं तर आमचं शालेय शिक्षण आमच्या गावामध्येच पूर्ण झालं. पुढील एज्युकेशन घेण्यासाठी 11वी 12वीसाठी आम्ही शेजारच्या गावामध्ये जे शिक्षण आहे ते शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी आम्हाला सातारा सिटीमध्ये जावं लागलं. जवळपास जर का बघितलं मित्रांनो, तर माझं सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग पूर्ण झालं, एज्युकेशन ही पूर्ण झालं. घरातल्यांच्या अपेक्षा नक्की नक्कीच होत्या की बाबा आजपर्यंत आपल्या घरामध्ये उच्च शिक्षित कुणीही नाही आणि मुलाचं शिक्षण सुद्धा खूप छान पद्धतीनं चालू आहे, तो नक्कीच चांगलं एज्युकेशन घेऊन कुठं ना कुठं तरी स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतो आणि एक चांगलं करिअर संपादन करू शकतो. परंतु मित्रांनो, मला तुम्हाला नक्कीच सांगायला आवडेल की घरातल्यांना नक्कीच हे वाटत होतं की कुठंतरी यांनी ना काय करावी, नोकरी करावी आणि त्या करिअरला अनुसरून यांनी याच्या पायावरती काय करावं, उभं राहावं. मित्रांनो, खऱ्या अर्थानं मला नक्कीच सांगायला आवडेल की माझ्या एज्युकेशनपर्यंत मी कधीच माझ्या घरातल्यांना कधीच हट्ट केला नाही, आईवडिलांना कधीच हट्ट करू शकलो नाही. कारण का, जाण होती परिस्थितीची. आणि आयुष्यामध्ये एक गोष्ट नक्कीच लक्षात होती मित्रांनो, की मी जर का मी सुद्धा तेच करत राहिलो जे आजवर करत आलोय किंवा जे आजवर करत आले तेच जर का मी करत राहिलो, तर आजपर्यंत जे काही बेनिफिट्स मिळाले तेच बेनिफिट्स मला इथून पुढे मिळत राहणार आहेत. त्यामुळं नोकरी करायचा विचार कधीच माइंडमध्ये नव्हता. तर करायचं काय, तर व्यवसाय करायचे. मग असंच डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री रिलेटेड एक सेशन मी अटेंड केला. त्या सेशनमध्ये मला हे पाहायला मिळालं की त्या ठिकाणी जर का बघितलं तर बरीच माझ्याच फॅकल्टी रिलेटेड मुलं होती, बरेच सारे यंग जनरेशन त्या ठिकाणी मला पाहायला मिळालं. आणि ते यंग जनरेशन त्या स्टेजवरती येऊन सांगायचं की मी या व्यवसायाच्या माध्यमातून 50,000 कमवतो, कोण म्हणायचं लाखो रुपये कमवतो, कोण म्हणायचं मला आत्तापर्यंत माझं अर्निंग हे 1 करोड रुपयेपर्यंत झालेलं आहे. अशा गोष्टी मी ज्यावेळी वयाच्या 21-22व्या वर्षी ज्यावेळी मी ऐकल्या, त्यावेळी मी सुद्धा प्रभावित झालो. मी सुद्धा एक विचार केला, यार, ज्या संधीच्या शोधार्थ मी होतो ती संधी मला खऱ्या अर्थानं कुठंतरी मिळालेली आहे. एज्युकेशन करत असतानाच मी त्या संधीला काय केलं, ॲक्सेप्ट केलं आणि माझा प्रवास चालू झाला. व्यवसायाचा कोणताही गंध नव्हता. व्यवसाय कसा करावा, कुणासोबत करावा, कशा पद्धतीनं केला पाहिजे, ओके, याबद्दलची कोणतीही माहिती मला अजिबात नव्हती. पण एक गोष्ट मला नक्कीच कळत होती की या व्यवसायामध्ये जर का बघितलं तर मला काय करावं लागेल, स्वतःला बदलावं लागेल. आणि ती बदलाची भूमिका ठेवून मी ज्या कामासाठी खऱ्या अर्थानं सुरुवात केली होती ते काम करत राहिलो, करत राहिलो, करत राहिलो. पण व्यवसाय नवीन होता, व्यवसायाबद्दलची एवढी माहिती काय नव्हती. त्या व्यवसायामध्ये जर का बघितलं तर माझ्या डोक्यावरती मित्रांनो काय झालं, कर्ज झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की कर्ज झालं, ओके, हे महत्वाचं नाहीये. त्या व्यवसायाच्या माध्यमातून मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, या फार महत्वाच्या होत्या. परंतु मित्रांनो, कर्ज म्हणलं की हप्ते आलेच. मी विचार केला की बाबा, हे कर्ज फेडण्यासाठी काहीतरी मार्ग आपल्याला नक्कीच पत्करावा लागेल. मित्रांनो, नोकरी अजिबात करायची नव्हती, पण मजबुरी म्हणून नोकरीचा सहारा परत घ्यावा लागला. एका चांगल्या नामांकित ब्रँडसोबत, ऑर्गनायझेशन सोबत मी नोकरी करायला सुरुवात केली. जवळपास माझा नोकरीचा सुद्धा प्रवास जर का बघितला मित्रांनो, तर तोही 2.5 ते 2.75 वर्षाचा राहिला. पण नोकरी करत असताना एक विचार नक्कीच माइंडमध्ये होता की यार, आपल्याला आयुष्यभर नोकरी करायची नाही, तर आपल्याला नोकरी करत करत काही जोडधंदा मिळतोय का याच्यावरती आपण काय करूया, थोडं लक्ष केंद्रित करायला सुरुवात करू. मग नोकरी करत असताना मला एक वॉटर प्युरिफायरचा बिझनेस मिळाला. मग 10 ते 6 इमानी इतबारीमध्ये मी नोकरी करायचो. त्या नोकरीमधनं 35 ते 40 हजार रुपये इन्कम यायचं. आणि खऱ्या अर्थानं जर का बघितलं तर 7 ते 12 जो फ्री टाइम माझ्याकडे राहायचा, त्या 7 ते 12 फ्री टाइममध्ये मी ते वॉटर प्युरिफायरचे डेमो द्यायला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं मित्रांनो, त्या बिझनेसमध्ये मला खूप छान पद्धतीनं रिस्पॉन्स मिळाला लोकांकडून. कारण का, पाणी तर दूषित आहेच आहे आणि ते ज्यावेळी डेमोच्या माध्यमातून लोकांना मी दाखवायचो, त्यावेळी लोक पहिल्यांदा म्हणायची, या मशीनची गरज कुणाच्या घरात आहे, तर आमच्या घरात पहिल्यांदा आहे. आणि जवळपास मित्रांनो जर का बघितलं तर त्या वॉटर प्युरिफायरच्या बिझनेसमध्ये जवळपास नाही म्हणलं तरी माझा पगार 35 ते 40, पण त्या व्यवसायातनं मला महिन्याला 1 लाख रुपये यायला काय झाली, सुरुवात झाली. झालं असं मित्रांनो की जॉब करत करत या व्यवसायाला मी स्वीकारलं होतं. एकच विचार केला की पहिला आपण व्यवसाय करून बघितला, त्याच्यावर डोक्यात कर्ज झालं, मग आता जॉब करत करत या व्यवसायाला काय करूया, स्वीकारूया. जॉब अजिबात सोडायला नको. मित्रांनो, जॉब करत करत इमानी इतबारीमध्ये व्यवसाय सुद्धा काय केला, चालू ठेवला. नाही म्हणलं तरी त्या सुद्धा व्यवसायामध्ये वॉटर प्युरिफायरच्या नाही म्हणलं तरी मी जवळपास 18 ते 20 महिने त्या व्यवसायामध्ये मित्रांनो मी काय केलं, काम केलं. आणि झाला असा विषय की त्या व्यवसायाच्या माध्यमातून माझ्याकडं जवळपास 18 ते 20 लाख रुपयाचं इन्कम सुद्धा नक्की नक्कीच झालं. पैसे चांगले येत आहेत. त्यातनं एक गाडी पण मी घेतली होती, मारुतीची रिट्स कार. आता म्हणलं की सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने चालू राहतील, हा व्यवसाय सुद्धा आपल्याला खूप छान पद्धतीने काय करतोय, साथ देतोय. मग विचार झाला, काय करू आता, जॉब सोडून देऊ आणि फुल टाइम व्यवसायाला काय करूया आपण, मार्गस्थ होऊयात. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर का बघितलं तर जॉब बंद केला, फुल टाइम व्यवसायाला सुरुवात केली. पण झालं असं, ती वॉटर प्युरिफायरच्या कंपनीमधलं त्यांचं जे काय प्रोडक्शन होतं ते काही कारणास्तव काय केलं, बंद झालं. खऱ्या अर्थानं मित्रांनो जर का बघितलं तर मी म्हणलं आयुष्य कुठं ना कुठेतरी चांगलं दिवस दाखवायला सुरुवात केलेली आहे, चांगला प्रवास आयुष्याचा चालू झालेला आहे, गाडी पण नवीन नवीन परचेस केलेली आहे. आता सगळ्यात महत्वाचा विषय काय झाला, कंपनी बंद झाली. करावं काय समजत नव्हतं. ज्या मार्गाला जायचं नव्हतं त्या मार्गाला गेलो होतो, जॉब पण सोडून दिला होता, सुचत नव्हतं. मी या सगळ्या सिच्युएशन्समध्ये नक्कीच मित्रांनो मला एक गोष्ट कळते की आपल्या आयुष्यामध्ये जर का बघितलं तर दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्यातली पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे काय, की आपल्या आयुष्यात चांगला मार्ग पाहिजे. जर का खरंच सक्सेसफुल व्हायचं असेल तर, खरंच घवघवीत यश आपल्याला जर का मिळवायचं असेल तर आपल्या आयुष्यामध्ये काय महत्वाचं आहे, तर चांगला मार्ग महत्वाचा आहे. आणि त्याचसोबत मला दुसरी एक गोष्ट मला नक्कीच लक्षात आली माझ्या पडत्या काळामध्ये की मार्गदर्शक सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये तितकाच महत्वाचा आहे जेवढा मार्ग इम्पॉर्टंट आहे. जॉब क्विट केल्यानंतर, व्यवसाय बंद पडल्यानंतर 6 महिन्याचा काळ तसाच निघून गेला मित्रांनो. कर्जाचे हप्ते काय थांबत नव्हते. गाडीचं कर्ज होतं, गाडीचा हप्ता तर जाणार आणि जाणारच होता. थोडंफार सेव्हिंग होतं, त्यातनं ते निघून जात होतं. परंतु मित्रांनो, कंपनीने साथ सोडली होती, जॉबही बंद झाला होता, सगळीकडून रिजेक्शन आलं होतं. पण त्या दरम्यान मला एक वाक्य नक्कीच आठवत होतं, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान भी थम जाते हैं जब आग लगी हो सीने में, आग लगी हो सीने में. आणि तोच जुनून आणि जज्बा घेऊन खऱ्या अर्थानं मित्रांनो लढायला सुरुवात केली. याच दरम्यान या संघर्षमय काळामध्ये मार्गाच्या शोधार्थ असताना एक व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये आली आणि त्या माझ्या अंधकारमय जीवनामध्ये कुठं ना कुठं तरी ते एक प्रकाशाचा झोत घेऊन ते व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यामध्ये आलं. मित्रांनो, ते व्यक्तिमत्व दुसरं तिसरं कोणी नसून माझे गुरु, माझे महागुरु, माझे मेंटर डॉक्टर अशोकजी तोडमल सर. मित्रांनो, जर का बघितलं तर सरांच्याकडे एक चांगली संधी होती आणि ती संधी खऱ्या अर्थाने ज्यावेळी सरांनी मला प्रेझेंट केली त्यावेळी माझ्या आयुष्यामध्ये मी जी कुठं पाहिलेली स्वप्न होती, माझ्या आयुष्यामध्ये जे काही हिरमूस झाला होता, माझ्या आयुष्यामध्ये जी काही नाराजगी आली होती, ती नाराजगी त्या संधीमुळे कुठंतरी जाईल आणि एक चांगलं आयुष्य पुनश्च आपण नक्की नक्की जगू शकतो, हा एक विचार कुठंतरी माझ्या माइंडमध्ये आला. आणि एक गोष्ट मला नक्कीच कळून चुकली होती मित्रांनो की पैसे कमवण्याच्या जुन्या पद्धतीनं फार मोठं यश आपल्याला मिळवता येऊ शकत नाही. त्यामुळे मार्ग तर काय करावा लागेल, थोडा बदलावा लागल. मग सरांचा मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं काम करायला सुरुवात केली. आणि ते ऑर्गनायझेशन होतं मित्रांनो Sunedge marketing private limited. Sunedge सोबत कनेक्ट झालो. पहिल्या पहिल्यांदा जर का बघितलं तर व्यवसायामधल्या काही गोष्टी लक्षात येत नव्हत्या, सिस्टम काय आहे लक्षात येत नव्हती, व्यवसाय कसा करायचा लक्षात येत नव्हता. जरी मी व्यवसाय करत होतो तरी सुद्धा मी विक्रीच्या व्यवसायात होतो आणि हा व्यवसाय डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री रिलेटेड होता की जो खऱ्या अर्थानं जर का बघितलं तर याच्यामध्ये खूप मोठ्या ताकदीनं आपण मोठे पैसे अर्न करू शकतो आणि आयुष्यातल्या ज्या काय गरजा आहेत आणि स्वप्न सुद्धा पूर्ण करू शकतो. हा विचार कुठंतरी सरांनी माझ्या माइंडमध्ये नक्कीच टाकलेला होता. मी सुद्धा भारावून गेलो होतो. यार, आयुष्यामध्ये आपल्या जर का बघितलं तर वयाच्या 26व्या वर्षापर्यंत पडझडच झाली. वयाच्या 26व्या वर्षामध्ये आपण काही सुद्धा हासिल नाही करू शकलो. मग आज हे एक वेगळं वळण आहे आणि सरांची सुद्धा साथ आपल्याला जर का नक्की नक्कीच आहे तर नक्कीच एक वेगळं आयुष्य आपल्याला जगता येऊ शकतं. सरांचं एक वाक्य मला नक्कीच आठवतंय की गिरीश, तू आज कुठं आहेस ना ते महत्वाचं नाही, तू इथून पुढे 3 ते 5 वर्षात पोहोचणार कुठं ना ते फार महत्वाचं आहे आणि ते तू बघ. आत्ताची चिंता सोडून दे, चिंतनाला सुरुवात कर. खऱ्या अर्थानं तुझ्या आयुष्यामध्ये फार मोठ्या लेवलचा बदल झालेला नक्कीच काय होईल दिसून येईल. मी सुद्धा म्हटलं की यार, आजवर मार्ग नव्हता, मार्ग मिळालाय, मार्गदर्शक नव्हता, सरांच्या माध्यमातून मार्गदर्शक मिळाले. खऱ्या अर्थानं चला जोमानं कामाला सुरुवात करूया. मित्रांनो, व्यवसायाला सुरुवात केली, बरंच सारं रिजेक्शन आलं. फ्रेंड्समधनं रिजेक्शन आलं, फॅमिलीमधनं रिजेक्शन आलं, त्यानंतर रिलेटिव्हमधनं रिजेक्शन आलं, समाजामधनं रिजेक्शन आलं. कारण का, ज्या व्यवसायाला मी ऍक्सेप्ट केलं होतं त्या व्यवसायाला लोक ऍक्सेप्ट करायला तयार नव्हती. मग हा व्यवसाय कोणता होता? हा व्यवसाय डायरेक्ट सेलिंगचा व्यवसाय होता की ज्या व्यवसायाला लोकांना आज सुद्धा वाटतं चेन आहे, स्कीम आहे, ऑफर आहे, मेंबर आहे, ओके, असलं करायचं नसतं, असलं आपल्याच्यानं जमणार नाही, आपल्या घरात कधी कुणी केलेलं नाहीये. या व्यवसायाला लोकांचा काय होता मित्रांनो, विरोध होता. परंतु मला लोकांचा हा विरोध वाटत नव्हता, तर लोकांचं हे अज्ञान नक्की नक्कीच वाटत होतं. कारण का, या व्यवसायाला लोकांनी अनुभवलंच नाही कधी, या व्यवसायाला लोकांनी खऱ्या अर्थाने ऍक्सेप्टच केलं नाही, या व्यवसायाबद्दल लोकांनी खऱ्या अर्थानं नॉलेज घेतलंच नाही आणि लोक खऱ्या अर्थानं काय करतायत, फक्त बोलून राहिलेत, तू करू नकोस, आम्हालाही सांगू नको. त्यावेळी मला स्वामी विवेकानंदाचं एक वाक्य नक्कीच आठवतं की ज्या मार्गाने आपण निघालेलो आहोत ना त्या मार्गाने आपल्याला जर का हिनवणारं कोण नसेल, टोचणारं कोण नसेल, बोचणारं कोण नसेल, निंदा करणारं जर का कोण नसेल, ओके, तर तो मार्ग तात्काळ सोडा. आणि खऱ्या अर्थानं मला नक्कीच जाणवलं की यार, ज्या मार्गाने मी निघालोय ना त्या मार्गावर मला रिजेक्ट करणारी लोक बरीच आहेत, निंदा करणारी लोक बरीच आहेत, मला नावं ठेवणारी लोक बरीच आहेत, मला टोचून बोलणारी लोक बरीच आहेत आणि या मार्गानं तू जाऊ नको हे सांगणारी लोक बरीच आहेत. ह्याच्यावरनं मला एक गोष्ट कळली, हा मार्ग खऱ्या अर्थानं चांगला मार्ग आहे, चला आपण चालून तर बघू. मित्रांनो, जर का बघितलं तर पहिले 5-6 महिने हे कठीण काळ गेला. व्यवसायातल्या काही गोष्टी समजून घेतल्या, प्लॅन कसा द्यायचा, प्रॉडक्ट कसे समजून सांगायचे, खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत ही कॉन्सेप्ट कशा पद्धतीनं पोहोचवायची, लोकांमध्ये या व्यवसायाला रिलेटेड अवेअरनेस कशा पद्धतीने आणायचा, या सगळ्या गोष्टी पहिल्या 5-6 महिन्यामध्ये शिकून घेतल्या. पण झालं असं मित्रांनो, पहिल्या 5-6 महिन्यामध्ये सुद्धा किमान 5-1 लाख रुपयेपर्यंत अर्निंग माझं झालं. या सगळ्या गोष्टींमधनं मला एक गोष्ट नक्कीच लक्षात येत होती. मी सरांना एकच म्हणलं, सर, आयुष्यामध्ये पैशामुळे बऱ्याच साऱ्या गोष्टी नाही करू शकलो, तर पैशामुळे बऱ्याच गोष्टींमध्ये अपमानित व्हावं लागले, तरी खऱ्या अर्थाने या पैशाचा अनुभव नक्की नक्कीच सर मला घ्यायचे. वय कमी होतं, वयाच्या 26व्या वर्षी या व्यवसायाला काय केली, सुरुवात केली. लगभग साल ते जे होतं ते जानेवारी 2017 मध्ये या व्यवसायाला सुरुवात केली सरांच्या सोबत. 5-6 महिने खडतरीचे गेले, पण तरी सुद्धा पैसे आले. मी एकच विचार केला की गिरीश, टिकून राहायचे आपल्याला. काय करायचे? टिकून राहायचे. आजकाल तरुण वर्गामध्ये व्यवसाय रिलेटेड काहीच पेशन्स राहिलेले नाहीत. मोठे पैसे तर कमवायचे, आयुष्यामध्ये सक्सेसफुल तर व्हायचे, पण संयम अजिबात नाहीये. मला सरांनी एकच सांगितलं होतं, तुला 1000 दिवस याच्यामध्ये काय करायचे, टिकून राहायचे. किती? 1000 दिवस तुला टिकून राहायचे. 1000 दिवस इकडे तिकडं अजिबात लक्ष जाऊ द्यायचं नाही. हा एक विचार कुठेतरी गुरूंनी माझ्या माइंडमध्ये टाकला होता. लगभग जवळपास जर का बघितलं मित्रांनो, प्रवास चालू झाला, टीमवर्क चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली, नेटवर्क चांगल्या पद्धतीने बिल्ड व्हायला सुरुवात झाली, टर्नओव्हर चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली. आणि जवळपास माझ्या आयुष्यामध्ये जर का बघितलं, मी जे बघितलेलं स्वप्न होतं मित्रांनो, ते म्हणजे काय की आमच्या 7 पिढ्यांमध्ये गरिबी होती. आमचे पंजोबा गडी म्हणून काम करायचे, आमचे आजोबा सुद्धा गडी म्हणून काम करायचे. हे दोघं गडी म्हणून काम करतात हे आमच्या वडिलांनी पाहिलं होतं. वडिलांचं शिक्षण सुद्धा 10वीपर्यंत कसं बसं पूर्ण झालं. त्यानंतर जर का बघितलं, आमच्या आजोबा वडिलांना म्हणले की इथून पुढचं शिक्षण मी तुला काय देऊ शकत नाही. त्यावेळी वडिलांनी एक विचार नक्कीच घेतला, या दोघांनी जे गडी म्हणून राहायचं काम केलंय ते मला अजिबात करायचं नाही. वडिलांनी शुगर फॅक्टरी जॉईन केली. आणि खऱ्या अर्थानं जर का बघितलं तर मी सुद्धा वडिलांना पाहत होतो. वडील कष्ट करतायत, वडील मेहनत घेतायत, वडील त्रास घेतायत, वडील आमचा सगळा हट्ट पुरवतायत, वडील आमच्या आवडीनिवडी पाहतायत, नाही काही घेत, परंतु आमच्यासाठी ते करत होते. मग या सगळ्या गोष्टी निदर्शनास येत होत्या आणि या सगळ्या गोष्टी निदर्शनास येत असताना गरिबी फार जवळून पाहिली होती. मग सरांनी मी एकच म्हणलं, सर, ही गरिबी आपल्याला कायमस्वरूपीची काय करायची, मिटवायची आहे. हा विचार घेऊन खऱ्या अर्थानं मित्रांनो मी दिवस बघत नव्हतो, रात्र बघत नव्हतो, काम एक एक काम. आणि खऱ्या अर्थानं आपल्या माथ्यावरती जो काही पिढ्याने पिढ्या गरिबीचं लेबल जे काय लागलेलं आहे, जी गरिबीचं आयुष्य आपण जगलंय, ते कुठं ना कुठं तरी काढून टाकून आपल्या सुद्धा फॅमिलीला आपल्याला काय करायचे, आई वडिलांना चांगली जिंदगी नक्की नक्कीच द्यायचे. हा एक विचार कुठं ना कुठं तर नक्कीच माइंडमध्ये चाललेला होता. खऱ्या अर्थानं जर का बघितलं मित्रांनो तर या व्यवसायाने मला पहिल्या 16 महिन्यामध्ये 1 करोड रुपये कमवून दिले. आणि खऱ्या अर्थानं जर का बघितलं तर आयुष्य खूप आनंदमय चालू होतं, सुखात चालू होतं. या व्यवसायाच्या माध्यमातून माझं इन्कम जर का बघितलं मित्रांनो तर जवळपास नियर अबाउट 4.5 करोडपेक्षा जास्त इन्कम या व्यवसायाच्या माध्यमातून माझं होऊ शकलं. त्याच दरम्यान जर का बघितलं तर एक दुसरी कार मी परचेस करू शकलो, हुंडाई वेर्ना. आणि याच सोबत जर का बघितलं मित्रांनो, आम्हाला कंपनीने सुद्धा खूप छान पद्धतीने साथ दिली.
Sunedge marketing private limited खूप छान पद्धतीने आम्हाला साथ दिली मित्रांनो. मला एक गोष्ट नक्कीच कळती, मार्केटमध्ये श्रीमंताला श्रीमंत बनण्यासाठी बरेच सारे मार्ग आहेत, पण गरीबाला श्रीमंत बनण्यासाठीचा मार्ग जर का कुठला असेल ना मित्रांनो, तर मला असं वाटतं तो डायरेक्ट सेलिंगचा मार्ग आहे. आणि त्या डायरेक्ट सेलिंगमध्ये सगळ्यात चांगली कंपनी जर का बघितलं तर मला असं वाटतं Sunedge marketing private limited ही आहे. कारण का, या कंपनीच्या माध्यमातून आजवर शेकडो लोकांची, हजारो लोकांची करिअर झालेली आहेत मित्रांनो. त्यांच्या लाईफमध्ये फार मोठ्या लेवलचं परिवर्तन आलं, गरिबीकडून श्रीमंतीकडं, ऑर्डिनरीकडून एक्स्ट्रा ऑर्डिनरीकडं. आणि खऱ्या अर्थानं जर का बघितलं तर लाईफमध्ये एक बेटर लाईफस्टाईल कशा पद्धतीनं जगावी, ओके, ही नक्की नक्कीच या कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला अनुभवता येऊ शकते. आजच्या डेटला दोन दोन घरं झाली, तीन तीन गाड्या झाल्या. मी 2021मध्ये world class brand, okay, Mercedes Benz 55 lakh रुपयाचे याच व्यवसायाच्या माध्यमातून परचेस करू शकलो. जवळपास 8 ते 10 फॉरेन ट्रिप झाल्या. जवळपास जर का बघितलं तर जे काही लक्झरी लाईफस्टाईल आपल्याला लागतं ते लक्झरी लाईफस्टाईल या व्यवसायाच्या माध्यमातून माझं पूर्ण होऊ शकलं. मित्रांनो, आयुष्य परिवर्तित होत गेलं, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये जर का मोलाची साथ जर का कुणी दिली असेल तर ती Ethical Success Education System of India ह्या एज्युकेशन सिस्टमनं दिली. या सिस्टमच्या माध्यमातून काय होऊ शकतं? प्रेझेंटेशन स्किल सुधारू शकतं, कम्युनिकेशन स्किल सुधारू शकतं, बॉडी लँग्वेज चेंज होऊ शकते. खऱ्या अर्थानं तुमची सोचमध्ये, माइंडसेटमध्ये बदलाव येऊ शकतो. खऱ्या अर्थानं यामध्ये होणारे बरेच सारे इव्हेंट्स आहेत, त्या इव्हेंटच्या माध्यमातून आपल्या फॅमिलीला सुद्धा आपण या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह करू शकतो. आपलं फॅमिली लाईफ सुद्धा काय होऊ शकतं? सुखमय बनू शकतं. आणि खऱ्या अर्थानं जर का बघितलं ना तर टोटली हेल्थ पण सुधारू शकते, वेल्थ पण आपल्या लाईफमध्ये येऊ शकते आणि खऱ्या अर्थानं हॅपीनेस सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये नक्की नक्कीच येऊ शकतो. तर मित्रांनो, माझ्या लाईफमध्ये जर का बघितलं तर काही काळ हा संघर्षमय नक्कीच होता, पण या संघर्षमय काळामध्ये सुद्धा आम्ही टिकून राहिलो. या संघर्षमय काळामध्ये सुद्धा, ओके, आम्ही महागुरूंची साथ कधीच सोडली नाही. या संघर्षमय काळामध्ये सुद्धा माझ्या टीमनी सुद्धा मला खूप मोठी साथ दिली आणि आज हे चांगल्या पद्धतीचं आयुष्य मित्रांनो जगू शकतो. विचार एकच आहे, जे जिंदगी मी जगत आहे ती जिंदगी माझ्यासोबत असणाऱ्या हर एक व्यक्तीच्या लाईफमध्ये येण्यासाठी दिवस रात्र नक्की नक्कीच मेहनत पणाला लावेन. आणि जर का खरंच मार्ग दिसत नसेल, खरंच आयुष्यामध्ये थांबलेला असाल, खरंच आयुष्यामध्ये अंधार असेल, खरंच आयुष्यामध्ये काय करावं हे कळत नसेल, तर मित्रांनो, मी नक्कीच तुम्हाला सांगेल, या आमच्यासोबत, या ऑर्गनायझेशन सोबत, या डॉक्टर अशोकजी तोडमल सरांच्या सोबत, या सनेज सोबत आम्ही तुम्हाला तुमच्या आयुष्यामधली जी काही स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी नक्कीच मदत करेल आणि तुमच्या आयुष्यात यश मिळवून देण्यासाठी नक्की नक्कीच प्रयत्नशील राहील. Thank you so much. Wish you health, wealth, happiness.